शिवसेना भिवंडी लोकसभा कार्यकर्ता संवाद मेळावा, या मेळाव्याला उपस्थित केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब, या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, प्रकाशजी पाटील साहेब असतील, विश्वनाथजी भोईर, शांताराम मोरे, सचिव भाऊसाहेब चौधरी, वामन म्हात्रे साहेब, अरविंदजी मोरे, मारुती धिरडे साहेब, मदन बुवा नाईक असतील, अरुणजी पाटील, पुष्पाताई पाटील, सुभाष पवारजी असतील, वैशाली चंदे, सुनीलजी पाटील, रवीजी पाटील, सर्व या लोकसभेतील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, सर्व युवा सेना, सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आवाज येतो ना सगळ्यांना? आवाज येतोय की नाही? तुमचा आवाज येत नाही, कधीपासून भूक लागली वाटतं. अरे हो, कोण म्हणाल? छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आज मी सगळ्यांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण सगळे या ठिकाणी एका दिवसामध्ये परवा निरोप या ठिकाणी दिला आणि आपण सगळे लोक जे आहेत ते आज या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी या ठिकाणी प्रकाशजी पाटील यांचाही धन्यवाद व्यक्त करतो की त्यांना मी सांगितलं होती की एका सभागृहामध्ये हा मेळावा जो आहे तो या ठिकाणी आपण घ्या. ते बोलले पदाधिकारी आणि कार्यकर्ते इतके आहेत की सभागृह जे आहे ते त्या ठिकाणी अपुरं पडेल, आपण ओपन मैदानामध्ये जे आहे ते हा कार्यक्रम या ठिकाणी घेऊ. आणि खरंच या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये सगळे कार्यकर्ते, शिवसैनिक, पदाधिकारी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सहभागी झाले. आज हा संवाद मेळावा जो आपण या ठिकाणी आयोजित केलाय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत आणि या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी ही महायुती जी आहे ही गेल्या अनेक वर्षापासून आहे आणि गेले अनेक वर्ष आपण एकत्र या ठिकाणी काम करतोय. आज त्यासाठी या लोकसभेच्या अनुषंगाने आपण हा मेळावा जो आहे तो या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
ही जी निवडणूक लागलेली आहे ही कुठल्या एका व्यक्तीची किंवा एका पक्षाची निवडणूक नाही. ही निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे. ही देशाला दिशा देणारी निवडणूक आहे, देशाला पुढे घेऊन जाणारी ही निवडणूक आहे. म्हणून ही निवडणूक जी आहे ती महत्वाची. या निवडणुकीमध्ये जे आहे हे गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे काम या देशामध्ये आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे झालं ते पुढेही असंच चालत राहायला पाहिजे आणि आपला देश हा असाच पुढे जात राहायला पाहिजे, त्याच्यासाठी ही निवडणूक जी आहे ती महत्वाची आहे. कारण की गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या या देशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे हा लोकांचा आणि जगाचा जो आहे हा बदललेला आहे. म्हणूनच ही निवडणूक जी आहे ही महत्वाची आहे, आपल्या सगळ्यांच्या भविष्यासाठी ही निवडणूक आहे. कुठली ही निवडणूक जी आहे ती कपिल पाटील उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक नाही किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे उमेदवार म्हणून जे आहे ही निवडणूक महत्वाची नाही. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आणि आत्ताची परिस्थिती आपण सगळे लोक पाहताय की कशा प्रकारे जे आहे हे अनेक पक्ष जे आहे हे फक्त स्वार्थासाठी जे आहे हे एकत्र त्या ठिकाणी आले. परवा आपण त्या ठिकाणी पाहिलं असेल की भारत जोडो, त्या भारत जोडो यात्रेमध्ये जे आहे ते मुंबईमध्ये कशा प्रकारे देशातील विविध देशातील विविध पक्षांचे नेते जे आहेत हे त्या ठिकाणी कधी कोणाचं एक दुसऱ्याचं तोंड पाहत नव्हते, असे लोक जे आहेत ही त्या ठिकाणी एकत्र त्या ठिकाणी बसले होते. आणि हे लोक कोण आहेत, हे लोक कोण आहेत तेही जवळून जे आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचाही विचार जे आहे हे आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. यांचे विचार काय आहेत हे विचार देखील आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यावे लागतील की कुठल्या विचाराची लोक जी आहेत ही एकत्र त्या ठिकाणी येऊन बसली होती. त्या सभेमध्ये जे आहे हे कोण कोण होतं, त्या सभेमध्ये राहुल गांधी, त्या सभेमध्ये स्टॅलिन, त्या सभेमध्ये ओमर अब्दुल्ला म्हणजे फारुख अब्दुल्ला, त्या सभेमध्ये अनेक हिंदू द्वेषी जे आहेत ही नेते मंडळी जी आहेत ती त्या ठिकाणी उपस्थित होती. बाळासाहेबांचे विचार, जे विचार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुढे घेऊन जात आहेत, जे सावरकरांचे विचार जे आहेत हे शिंदे साहेब पुढे घेऊन जात आहेत आणि बाळासाहेबांनी जे आहे आपल्याला सगळ्यांना जे सांगितलं, हिंदुत्ववादी विचार जे आहे ते आपल्या मनामनामध्ये पेरण्याचं काम जे आहे हे बाळासाहेबांनी त्या ठिकाणी केलं. आणि आज सगळे विचार जे आहे हे बाजूला टाकून जे आहे हे कोणी कोणाचं स्वागत केलं हे देखील आपण त्या ठिकाणी पाहिलं. पवित्र अशा शिवतीर्थावरती जिथे बाळासाहेब जे आहे ते त्या ठिकाणी म्हणजे हिंदुत्ववादी विचार जे हिंदुत्वाचे विचार जे आहे ते मनामनामध्ये पेरण्याचं काम गेले अनेक वर्ष करत होते. आज त्याच ठिकाणी जे आहे ते हिंदू द्वेषी जे आहे ते त्या ठिकाणी सगळे पक्ष एकत्र आले आणि कोणी त्यांचा सत्कार केला हे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं. अशा सगळ्या आजचे सगळे लोक जे आहेत ही सगळी लोक आज जे आहेत ते मोदीजींच्या विरोधामध्ये जे आहेत हे त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. या ठिकाणी कुठल्या आपल्याला कुठल्या धर्माबद्दल त्या ठिकाणी द्वेष आपल्याला करायचा नाही, पण आपल्या धर्माबद्दल जो आहे हा द्वेष त्या ठिकाणी खुले आम मांडण्याचं काम जे आहे ते त्या ठिकाणी राहुल गांधी त्या ठिकाणी केलं. ते काय म्हणाले त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विचार करायचा आहे की हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्मामध्ये शक्ती हा शब्द आहे, त्या शक्तीला जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी संपवायचं आहे. हा विचार जो आहे तो कुठे मांडला त्यांनी? जिथे हिंदुत्वाचा विचार बाळासाहेब ठाकरे जे आहे हे वर्षानुवर्ष जे आहे शिवसैनिकाच्या मनामध्ये जे आहे घराघरामध्ये पेरण्याचं काम जे आहे हे बाळासाहेब ठाकरे जेव्हा करायचे, आज त्यांच्या त्या शिवतीर्थावरती जे आहे त्याच राहुल गांधीच्या त्या स्टॅलिनच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम जे आहे हे त्या ठिकाणी जे आहे हे कोण करत? त्यांचं नाव मला या ठिकाणी घ्यायचं नाही, आपल्याला माहिती आहे की कोण करत होतं. त्या ठिकाणी जे आहे जेव्हा भाषणाची सुरुवात जी आहे ती नेहमी अगोदरचे आपले नेते जे आहे जमलेल्या तमाम माझ्या हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो करायचे. त्या दिवशी काय केलं? त्या दिवशी जे आहे हे चकार शब्द जो आहे तो हिंदू म्हणून जो आहे तो तोंडाच्या बाहेर त्या ठिकाणी काढण्याची हिंमत झाली नाही, कारण की लाचारी जी आहे ती त्या ठिकाणी पत्करण्याचं काम जे आहे हे गेल्या अडीच वर्षामध्ये केले आणि तीच लाचारी जी आहे आज सत्तेसाठी त्या ठिकाणी जे आहे हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो बोलायला त्या ठिकाणी जीभ कचरायला लागली. विसरले नाही, पण मी त्या ठिकाणी हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो म्हणाला असतो तर त्या ठिकाणी राहुल गांधी माझ्या बाजूला बसले असते का? स्टॅलिन माझ्या बाजूला बसले असते का? फारुख अब्दुल्ला माझ्या बाजूला बसले असते का? फारुख अब्दुल्लाचा मुलगा उमर अब्दुल्ला परवा काय म्हणाला काश्मीरमध्ये की काश्मीरमध्ये जे महाराष्ट्र सदन आपण त्या ठिकाणी उभं करतोय ते महाराष्ट्र सदन कसं मी उभं करू, म्हणजे कसं ते उभं राहील ऑक्टोबर नंतर ते आम्ही त्या ठिकाणी बघू. आजपर्यंत जे आहे गेले दोन दिवस तो हे सगळं म्हणतोय, त्याच्यावरती एक शब्द चकार शब्द काढायची हिंमत अजूनपर्यंत झाली नाही. सावरकरांवरती जे सावरकरांना शिव्या देतात त्यांची गळाभेट घेण्याचं काम जे आहे हे त्या ठिकाणी हे सगळे लोक त्या ठिकाणी करतायत. त्याच्या विरोधात देखील एक चकार शब्द काढायचं हिंमत जी आहे ती त्या ठिकाणी झाली नाही.
अशा परिस्थितीमध्ये आपण कुठल्या विचाराच्या बरोबर गेलं पाहिजे, कोणाबरोबर उभं राहिलं पाहिजे, लोकांना आपण जाऊन काय सांगितलं पाहिजे, हे सगळ्या जो आहे तो आपल्याला विचार या ठिकाणी करायचा आहे. म्हणून मी या ठिकाणी म्हणतोय की ही निवडणूक जी आहे ती कुठल्या एका व्यक्तीची नाही, ही विचारांची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. जे राम मंदिराचं स्वप्न आपण सगळ्यांनी पाहिलं, पण ते राम मंदिर कधी होत नव्हतं, ते राम मंदिर बनवण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. जे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर झालं पाहिजे आणि काश्मीरमधलं जे आहे ते तीनशे सत्तर कलम जे आहे ते हटवायचं, मला जर पंतप्रधान बनवलं तर ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ती मी त्या ठिकाणी करेल. आणि तीच कामं जी आहेत ही नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केले. त्याच्यासाठी जे आहे ते आपण दोन वर्ष अगोदर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो आहे तो वेगळा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि त्यांच्या सगळ्या त्यांच्या बरोबर उभं राहण्याचं काम आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं. म्हणूनच आज जे आहे ते आपल्याला या निवडणुकीमध्ये एकत्र सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. सगळे हेवे दावे जे आहेत ते आपले बाजूला ठेवून जे आहे हे आपल्याला या निवडणुकीमध्ये जे आहे हे पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार जो आहे तो आपल्याला त्या ठिकाणी जिंकून द्यायचा आहे. आज या ठिकाणी कपिल पाटील साहेब उपस्थित आहेत. कपिल पाटील साहेबांची उमेदवारी जी आहे ती त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आपल्या सगळ्यांना जे आहे ते एकत्र येऊन महायुतीच्या उमेदवाराचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. म्हणून हा मेळावा जो आहे तो या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. मगाशी पाटील साहेब म्हणाले की दोन हजार चौदाची परिस्थिती, की दोन हजार चौदा मध्ये जे आहे हे त्या ठिकाणी पाटील साहेबांना जी आहे ती संधी त्या ठिकाणी मिळत होती, पण त्यांनी सांगितलं मी धनुष्यबाण सोडून जो आहे तो त्या ठिकाणी कोण कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावरती उभं राहणार नाही. आणि हे साक्षीदार आपण सगळे लोक आहोत. पक्षासाठी गेले अनेक वर्ष जे आहे त्या ठिकाणी काम करतात आणि आपण सगळे लोक त्यांच्या बरोबर या ठिकाणी काम करतात. तर म्हणूनच गेले दोन वर्ष दोन टर्म जे आहे आपण कपिल पाटील साहेबांना या ठिकाणी निवडून दिलं, दोन हजार चौदाला देखील आणि दोन हजार एकोणीसला देखील. पुन्हा एकदा जे आहे ते आपल्या सगळ्यांना महायुतीचा धर्म जो आहे तो या ठिकाणी पाळायचा आहे. आपले हेवे दावे काय असतील ते आता बाजूला ठेवायचे आहेत, कारण की मी म्हणा सारखं सारखं म्हणतोय कुठल्या एका व्यक्तीची ही निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे, देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. आणि ज्या ज्या पंतप्रधानांनी तळागाळातील लोकांसाठी विचार केला, गेल्या दहा वर्षामध्ये जेवढं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम झालं, जेवढं डेव्हलपमेंटचं काम झालं, मला वाटत नाही की गेल्या अनेक वर्ष आपण वाट पाहत होतो की बाबा डेव्हलपमेंट जे आहे ते त्या ठिकाणी होईल, पण गेल्या दहा वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो या भिवंडी लोकसभेमध्ये पण असेल, कल्याण लोकसभेमध्ये देखील असेल, या ठिकाणी आला. आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतायत या महाराष्ट्रामध्ये, आपण सगळे लोक पाहताय, दिवसाचे सतरा सतरा तास, अठरा अठरा तास काम करणारा मुख्यमंत्री जो आहे तो आपल्या या महाराष्ट्राला या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणूनच आपल्याला शिंदे साहेबांसाठी या ठिकाणी काम करायचंय. आपण गेले अनेक वर्ष शिंदे साहेबांबरोबर काम करताय. या ठिकाणी शिंदे साहेब दिवस रात्र बघत नाही.
दिवसाचे अठरा अठरा तास ते त्या ठिकाणी काम करताय. तळागाळातील लोकांपर्यंत योजना कशा पोहोचतील त्याच्यासाठी शासन आपल्या दारी योजना असेल, त्यासाठी महिलांना जे आहे पन्नास टक्के सवलत असेल बसमध्ये प्रवास करण्याचा, त्या ठिकाणी जे आहे ते ज्येष्ठ नागरिकांना जे आहे पूर्णपणे मोफत बस प्रवास असेल, त्या ठिकाणी आपला दवाखाना असेल, त्या ठिकाणी जे आहे सगळ्यांना रुग्णांना जे आहे ते मोफत उपचार प्रत्येक हॉस्पिटलमध्ये असेल, असे अनेक योजना ज्या आहेत त्या आपण या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमाने या ठिकाणी करतोय. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या तिघांच्या माध्यमाने जे आहे हे गेल्या दोन वर्षामध्ये इतकी कामं जी आहेत या ठिकाणी झाली, ती कामं आपल्याला लोकांपर्यंत घेऊन जायचे. नाही तर अडीच वर्षामध्ये सगळे कामं ठप्प, स्वतः तर बंद झाले पण दुसऱ्या पुन्हा महाराष्ट्राला बंद करण्याचं काम देखील या ठिकाणी तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. पण आपलं सरकार आल्यानंतर जे आहे हे सगळं कामं जे आहे ती सुरळीत या ठिकाणी सुरू झाली, मोठ्या गतीने सुरू झाली, मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आपल्या या ठिकाणी आपण पाहतोय. मेट्रोचं काम असेल, रस्त्यांची कामं असेल, ब्रिजेस असतील, रेल्वे असतील, हॉस्पिटलची कामं असतील, मोठ्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी करू शकलो. तर म्हणूनच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आजपासून या लोकसभेसाठी एकत्र येऊन या ठिकाणी कामं करायचे. आपल्या वॉर्डामध्ये जे आहे ते बैठका त्या ठिकाणी घ्यायच्या आहेत, समाजाच्या बैठका असतील, ऑर्गनायझेशन्स असतील, वेगवेगळी लोक असतील, त्यांची गाठीभेटी जी आहे ते त्या ठिकाणी आपण करा. या ठिकाणी तर पंच्याऐंशी वर्षावरील लोकांना तर आता घरा बस घर घरी बसून जे आहे हे त्या ठिकाणी वोट करू शकतील. मला वाटतं प्रत्येक लोकसभेमध्ये पन्नास हजार जे आहेत हे ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी असतील. जर आपण ते शोधले तर आपला आकडा जो आहे तो लोकसभेचा पन्नास हजाराच्या वरतूनच सुरू होईल. जर आपण त्यांच्या घरी जाऊन आपल्या कार्यकर्त्यांनी जर ते मतदार जे आहेत ते शोधले आणि आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो तर नक्की शंभर टक्के ते मतदान जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पडेल. आणि आज तशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आपल्याला या देशामध्ये जे आहे हे चारशे पारचा आकडा त्या ठिकाणी गाठायचा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पारचा आकडा जर आपल्याला गाठायचा असेल तर आपल्याला प्रत्येक सीट जी आहे ती आपली या ठिकाणी गरजेची आहे, महत्वाची आहे. आज आपण सगळ्यांनी मिळून जसं गेल्या दोन टर्म मध्ये आपण काम केलं, सगळे हेवे दावे आपण बाजूला ठेवले, तर मला वाटत नाही की ही लोकसभेची निवडणूक जी आहे ती आपल्याला या ठिकाणी कठीण आहे. या ठिकाणी गेल्या दोन निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मेहनत केली आणि आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते कल्याण लोकसभेमध्ये मी निवडून आलो आणि या भिवंडी लोकसभेमध्ये जे आहे ते कपिल पाटील या ठिकाणी निवडून आले आणि ते या ठिकाणी केंद्रीय राज्यमंत्री देखील त्या ठिकाणी झाले.
तर आपल्याला पुन्हा एकदा जे आहे हे त्याच गतीने जे आहे आणि त्याच क्षमतेने आपल्या सगळ्यांना, महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना एकत्र येऊन जे आहे ते त्या ठिकाणी काम करायचं आहे. वेगवेगळ्या मीटिंग ज्या, आज ही पहिली सुरुवात जी आहे, फक्त आता आपण या शिवसेनेची मीटिंग जी आहे ती या ठिकाणी घेतलेली आहे. भविष्यामध्ये जे आहे ते युतीच्या बैठका ज्या आहेत त्या त्या ठिकाणी होतील, प्रत्येक शहरामध्ये बैठका त्या ठिकाणी होतील आणि प्रत्येकाला जे आहे ते त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मिळून जे आहे त्या ठिकाणी काम करायचं आहे. आणि पुन्हा एकदा जे आहे कपिल पाटील साहेबांना मोठ्या बहुमताने जे आहे त्या ठिकाणी निवडून आणून पुन्हा एकदा केंद्रामध्ये जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान बनवायचं आहे. एवढंच आपल्याला जे आहे ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी करायचं आहे. तर म्हणून आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी कामाला लागा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.